हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर भरपूर दिवसाच्या भरपूर अशा मैत्रिणींच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या मेकअप आणि हेअरस्टाईल बद्दल. तर आज तोच व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलोय. ऍक्च्युअली भरपूर दिवसाचा आम्हाला बनवायचा होता हा ब्लॉग, पण वेळच मिळत नव्हता. कसं मी एका त्याची तर डेली कमेंट होती की ताई माझ्या भावाचं लग्न आहे, प्लीज तुम्ही हेअरस्टाईल कशी केली ती तुमच्या चुलत दिराच्या लग्नामध्ये. पुन्हा आणखी एक लग्न होतं मामाच्या मुलाच्या,
मामाच्या मुलाचं होतं, तर त्यावेळेस पण आम्ही दोघींनी सेम हेअरस्टाईल, सेम साड्या आणि सगळा सेम मेकअप होता. तर त्या तेव्हा पण म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट आलत्या आणि अजूनपर्यंत सुद्धा येतात ते.
म्हणजे डेली मेकअपसाठी आणि हेअरस्टाईलसाठी कमेंट्स असतातच.
हम्म.
तर म्हटलं चला आज हा ब्लॉग होऊन जाऊ द्यात. तर घरगुती मेकअप कसा करायचा सिंपल, अगदी कोणीही करेल असा, आणि कुठले प्रोडक्ट चांगले आहेत, डेली मेकअप करे केले तरीही चालतील, पण डेली तर आम्ही काही करत नाही. पण असे कुठले जर ऑकेजन असले, लग्न किंवा पार्टीज, तर आम्ही घरच्या घरी करत असतो.
मेकअप म्हटलं की टाइम पाहिजे, वेळ पाहिजे आणि कुठं जायचं असलं किंवा काही ऑकेजन असलं की वेळ भरपूर म्हणजे कमी असतो आणि पटकन मेकअप करायचं म्हणल्यावर मग माणसाला वाटतं की पटकन कसा करायचा, हबडादबडी म्हणजे किंवा लवकर लवकर करण्याच्या चक्करमध्ये आपण कसं पण सिंपल जातो. पण हा मेकअप फक्त वीस ते पंचवीस मिनिटात एकदम झटकीपट विथ हेअरस्टाईल दोन्ही पण होणार आहे आणि तेच आज तुम्हाला दाखवणार आहे आम्ही की पटकन हे मेकअप कसा करायचा.
आणि हेअरस्टाईल पण हेअरस्टाईल पण आणि आम्हाला जितकं आहे तितकं नॉलेज, असं नाही की आम्हाला सगळंच माहिती आहे, पण जितकं आम्हाला माहिती आहे तितकं आम्ही आमच्या मैत्रिणींशी नक्कीच शेअर करू. चला तर मग पाहूयात प्रोडक्ट विथ त्याची प्राइस आणि आम्ही कुठलं प्रोडक्ट यूज करतो. असं नाही की आत्ता करतोय, बरेच वर्षापासून आम्ही हेच प्रोडक्ट यूज करतोय मेकअपसाठी. चला तर मग आपण पाहूयात की मेकअप विथ हेअरस्टाईल झटकीपट कशी करायची. तर मी स्वातीचं करून दाखवते, पाहूयात मग, है ना.
हम्म. आणि एकदम सिंपल म्हणजे पार्टीला वगैरे कुठं जायचं, एकदम पाच मिनिटातही मेकअप कसा करायचा, तर हा जरी व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याचा सुद्धा आपण एक ब्लॉग नक्कीच बनवू की अगदी पाच मिनिटात मेकअप कसा करायचा म्हणून.
तर सगळ्यात अगोदर खूप महत्त्वाची अशी टीप आहे मेकअपमध्ये की सगळ्यात फर्स्ट आपल्याला आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा. तर इथे मी कॉटन घेतलेला आहे आणि क्लिन्झिंग मिल्क घेतलेला आहे. तुम्ही नॉर्मल पाण्याने जरी आपला चेहरा स्वच्छ केला तरीही चालेल. तर इथे मी स्वातीचा चेहरा सगळा क्लिन्झिंग मिल्कने चेहरा आणि मान सगळं क्लीन करून घेतले. मान क्लीन करायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर चेहरा आणि मानेचा म्हणजे शेड वेगळा वेगळा दिसतो मेकअप झाल्याच्या नंतर. प्रत्येक जेव्हा आप ज्यावेळेस पण आपण मेकअप करू चेहऱ्याचा त्यावेळेस आपल्याला लाईट लाईट प्रोडक्ट असे मानेवरती सुद्धा वापरायचे, जेणेकरून एकच कलर येईन मानेचा आणि चेहऱ्याचा, म्हणजे तो मेकअप केल्यासारखा वाटत नाही, नॅचरल वाटतो. तर छान असा चेहरा मी इथे क्लीन करून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला स्किन हायड्रेट करायची आहे. तर ही पण ही सुद्धा मेकअपमधली एक खूप अशी महत्त्वाची टीप आहे. म्हणजे बऱ्याचशा ज्या मुली आहेत, लेडीज आहेत, त्या मेकअप करण्याच्या अगोदर ना स्किनला मॉइश्चरायझर लावायला स्किप करतात. तर तसं अजिबात आपल्याला करायचं नाही. जे पण तुम्ही मॉइश्चरायझर वापरता, अलोवेराचं म्हणा किंवा कुठलंही म्हणा, कुठलंही मॉइश्चरायझर तुम्ही डेली यूजमध्ये ते जे लावता ते लावलं तरीही चालेल. जेणेकरून काय होतं, आपला मेकअप लॉंग लास्टिंग राहतो आणि आपली स्किन म्हणजे ड्राय पडत नाही. त्यामुळे मॉइश्चरायझरनी चेहरा आपला हायड्रेट करून घेणं खूप महत्त्वाचं असतं.
तर इथे मी जे बा मॉइश्चरायझर घेतलेलं आहे ते डॉक्टर रेकमेंडेड आहे आणि बऱ्याच दिवसाचं आम्ही हेच वापरतो. म्हणजे डेली नाही वापरत, थंडीच्या दिवसामध्ये वगैरे. थंडीच्या दिवसात ॲक्च्युअली चेहऱ्याला थोडासा सुरकुत्या वगैरे पडतात, व्हाईट व्हाईट रेड स्किनवरनं निघते. तर त्यावेळेस ना डॉक्टरांकडनं मी हे डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं होतं, तर तेव्हापासून आम्ही हेच वापरतो. मेकअप करायच्या अगोदरसुद्धा थोडा बहुत हेच लावून घेत असतो चेहऱ्याला. तर छान असा चेहरा मी इथं स्वच्छता मॉइश्चर केला आहे आणि चेहऱ्याबरोबर मानसुद्धा केली. प्रत्येक प्रोडक्ट आपण जे लावतो ते मानेलासुद्धा मेकअप करताना लावायलाच पाहिजे, नाहीतर मग जसं की मी अगोदर पण सांगितलं वेगळं दिसतं. आणि मॉइश्चरायझर लावल्याच्या नंतर एक अर्धा ते एक मिनटं मी असाच चेहरा सुकू दिला. आणि त्यानंतर पुढची स्टेप खूप महत्त्वाची आहे. आपल्याला जर उन्हामध्ये जायचं असेल मेकअप करून, लग्न समारंभासाठी जायचं असेल तर त्यावेळेस सनस्क्रीन लावणं खूप महत्त्वाचं असतं. तर आता काय आम्ही म्हणजे बाहेर कुठं जाणार नाही, घरातच तुमच्यासमोरच मेकअप करतो, त्यामुळे मी ही स्टेप स्किप करत आहे. पण ज्यावेळेस आम्हाला मेकअप करून बाहेर जायचं असतं लग्नामध्ये किंवा उन्हामध्ये, त्यावेळेस आम्ही सनस्क्रीन नक्की लावतो मॉइश्चरायझर लावल्याच्या नंतर. तर सनस्क्रीन लावलेले ना आपला चेहरा काळा पडत नाही, आपला मेकअपसुद्धा काळा पडत नाही, त्यामुळं सनस्क्रीन लावणं बाहेर जाताना खूप जरुरी आहे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे प्रायमर. तर इथे मी पी एस सीचं हे प्रायमर घेतलेलं आहे आणि खूप वर्षापासून आम्ही हेच वापरतो. चांगला रिझल्ट आहे. आठशे पंच्याण्णव रुपये या प्रायमरची प्राईज आहे आणि याला जवळजवळ साडेतीन ते चार वर्ष झाले या बॉटलला. अगदी एक ते दीड ड्रॉप आपल्याला लागतं, त्यामुळे हे एकदा घेतले की बरेच दिवस जातं. तर थोडंसं मी हातावरती प्रायमर काढून घेतले आणि छान असं लावून घ्यायचं आपल्याला चेहऱ्याला. तर मी घेतलेलं प्रायमर हे जेल बेस प्रायमर आहे आणि आपल्याला नॉर्मल असं टॅप टॅप करून लावायचं, जास्त घासायचं नाही आहे. आणि प्रायमर लावल्याचे फायदे काय आहेत की आपले जे चेहऱ्याचे पोर्स असतात ते सगळे म्हणजे ब्लॉक होतात आणि आपला चेहरा एक कॅनव्हास दिसतो, जेणेकरून आपला मेकअप आहे ना तो फ्लॉलेस दिसतो. त्यामुळे हे खूप जरुरी आहे. आणि प्रायमरने ना आपला जो मेकअप असतो तो लॉंग लास्टिंग ठेवण्याचं काम करतं प्रायमर, त्यामुळे प्रायमर लावलं पाहिजे. प्रायमर अजिबात स्किप करायचं नाही. प्रायमर जर स्किप केलं तर मेकअप लॉंग लास्टिंग राहत नाही. तर इथं छान असं मी प्रायमर लावून घेतलं. यानंतर आता आम्ही लावणार आहे फाउंडेशन. तर फाउंडेशन लावताना किंवा खरेदी करताना एक काळजी घ्यायची की ज्यावेळेस पण आपण फाउंडेशन खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला ते ऑनलाईन बिलकुल मागवायचं नाही, शॉपमधूनच आपल्याला फाउंडेशन घ्यायचं. त्या त्याचं कारण असं की कधी जर आपण ऑनलाईन मागवलं आणि तो जर शेड चुकीचा आला तर मग ते आपल्याला सूट होत नाही आणि तो मेकअप एकदम वेगळाच, म्हणजे चेहरा एकदम असा भूतासारखा दिसतो, म्हणजे काहीतरी वेगळंच केल्यागत दिसतं. त्यामुळं फाउंडेशन ऑफलाईनच घ्यायचं. आणि ऑफलाईन गेल्याच्या नंतर पण बरेचसे शॉपकीपर आपल्याला हाताला फाउंडेशन लावून दाखवतात, तर हातामध्ये आणि चेहऱ्यामध्ये खूप सारा डिफरन्स असतो. त्यामुळं हाताला लावून कधीच पाहायचं नाही, आपल्या गालाच्या एरियावर किंवा कुठेही चेहऱ्याच्या एक साईडला लावून पाहायचं, छान असं स्प्रेड करायचं आणि मगच आपल्याला फाउंडेशन घ्यायचं. हाताला वगैरे लावून बिलकुल घ्यायचं नाही, जेणेकरून शेड अजिबात समजत नाही हाताला लावल्याच्या नंतर.
तर इथे मी पुन्हा पी एस सीचंच फाउंडेशन घेतलेलं आहे आणि नऊशे पंच्याण्णव रुपये या फाउंडेशनची प्राईज आहे. वॉटरप्रूफ आहे, खूप छान आहे, मेकअप चांगला राहतो शेवटपर्यंत, फुटत वगैरे नाही. त्यामुळे मग खूप छान असा एक्सपिरियन्स आहे या फाउंडेशनबरोबर आमचा. आणि हे फाउंडेशन आमच्या चेहऱ्याच्या शेडच्या अकॉर्डिंग छान असं सूट होतं आम्हाला, त्यामुळे आम्ही हे वापरतो. तुमच्या चेहऱ्याच्या शेडला जे फाउंडेशन तुम्हाला सूट होईल ते तुम्ही यूज करू शकता. तर फाउंडेशन ना आपल्या स्किनच्या अकॉर्डिंग असतात. आपली स्किन कोणाची असते ड्राय, कोणाची असते नॉर्मल, कोणाची असते ऑइली आणि कोणाची असते कॉम्बिनेशन. तर त्या स्किनच्या अकॉर्डिंग आपल्याला फाउंडेशन सिलेक्ट करायचं आहे. तर स्किनच्या अकॉर्डिंग वेगळे वेगळे असे फाउंडेशन बनवलेले असतात. ज्यांची स्किन ड्राय असते त्यांच्यासाठी ड्राय स्किन वाल्यांसाठी वेगळा फाउंडेशन असतो, पुन्हा ऑइली स्किनवाल्यांसाठी वेगळा असतो, कॉम्बिनेशन ज्यांची स्किन आहे त्यांच्यासाठी वेगळं फाउंडेशन असतो. तर आपल्या स्किनच्या अकॉर्डिंग फाउंडेशन आपण मेकअपमध्ये वापरणं खूप महत्त्वाचं असतं. तर अशाच छोट्या छोट्या टिप्स असतात मेकअपमध्ये, बाकी काहीही नसतं, जेणेकरून मेकअप फुटत नाही. थोड्याशा टिप्स आपण फॉलो केल्या की छान असा मेकअप आपला होऊन जातो. फक्त आपल्या चेहऱ्याला किंवा आपल्या कलरच्या शेडला काय सूट होतं हे माहिती पाहिजे. त्यानंतर फाउंडेशन एकदम हाताने आपल्याला ब्लेंड करायचं नाही, इथं असं ब्लेंडर मिळतं, तर ते पाण्यामध्ये आपल्याला एक पाच ते दहा मिनटं डीप करून ठेवायचं आणि मग नंतर त्यातलं सगळं पाणी पिळून काढायचं आणि असं टॅप टॅप करत आपल्याला फाउंडेशन सगळं ब्लेंड करून घ्यायचं. ब्लेंड करणं व्यवस्थित म्हणजे ब्लेंड करता आलं पाहिजे. फाउंडेशन व्यवस्थित असं ब्लेंड झालं की मेकअप छान असा होतो, फुटत नाही मेन म्हणजे. आणि मग मानेवरती फाउंडेशन लावायला अजिबात विसरायचं नाही, नाही तर मानेचा आणि चेहऱ्याचा कलर वेगळा दिसतो आणि ते फार विचित्र वाटतं मग. आणि फाउंडेशन लावताना ब्युटी ब्लेंडर बिलकुल चेहऱ्याला असं घासायचं नाही, रगडायचं नाही. फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी बिलकुल टॅप टॅप करतच आपल्याला फाउंडेशन स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि तोच स्पॉन्ज थोडासा कानाला, मानेवरती सगळीकडून फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं सगळं मेकअप इव्हन टोन दिसेल, कुठेही काळं गोरं असं दिसणार नाही. इक्वल असा सगळीकडे कलर येऊन जाईल आणि विचित्र वाटणार नाही, त्यामुळे सगळीकडे लावून घ्यायचं. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे कन्सिलर. तर इथे इथे कन्सिलर आम्ही आमच्या कलरच्या शेडच्या अकॉर्डिंग घेतलेला आहे. तर कन्सिलरसुद्धा आपल्या मेकअपमध्ये खूप मोठा असा रोल प्ले करतं. कन्सिलर काय काम करतं आपल्या मेकअपमध्ये, जर ते आपल्या चेहऱ्यावरचे जे पिगमेंटेशन असते ते हाईड करायचं काम कन्सिलर करतं. त्यामुळं चेहऱ्यावर कुठे कुठे शक्यतो पिगमेंटेशन असतात, नाकाच्या साईडला किंवा मग माउथ एरियाच्या साईडला, कुणाच्या गालावरती आता असतात, कुणाच्या डोळ्याखाली असतात. तर जिथे जिथे आपल्याला वाटतं पिगमेंटेशन आहे तिथे तिथे आपण कन्सिलर लावून घ्यायचा. तर इथे मला स्वतःच्या थोडंसं नोजच्या साईडला, थोडंसं डोळ्याखाली आणि थोडंसं लिप्सच्या साईडने म्हणजे माउथवर असं वाटलं, त्यामुळे मी जिथे जिथे मला वाटलं तिथे तिथे मी कन्सिलर लावून घेत आहे. तर काहींच्या चेहऱ्यावर खूप मोठे असे पिंपल्सचे डाग असतात किंवा पिंपल्स असतात, वांगाचे डाग असतात, तर ते सुद्धा हाईड करण्याचं काम ना कन्सिलर करतं. त्यामुळे कन्सिलरसुद्धा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं आपल्या मेकअपमध्ये. त्यामुळे कन्सिलर स्किप न करता कन्सिलर मेकअपमध्ये वापरणं खूप जरुरी आहे. ज्यांचा चेहरा फारच खराब आहे त्यांच्यासाठी तर कन्सिलर खूप म्हणजे मेकअपमध्ये खूप उपयोगी ठरतं, त्यामुळे लावलंच पाहिजे. तर कन्सिलर जिथे वाटतं तिथेच लावायचे, कारण जास्त जर लावलं तर थोडासा असा केकी इफेक्ट येतो. त्यामुळं मग जिथे आपल्याला डाग वाटतात ना तिथेच आपल्याला लावून घ्यायचं.
आणि त्यानंतरची पुढची स्टेप आपल्याला फाउंडेशन आणि कन्सिलरला लॉक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे कॉम्पॅक्ट पावडर. तर कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा आपल्या स्किनच्या शेडच्या अकॉर्डिंग असते. तर इथं मी पी एस सीचीच कॉम्पॅक्ट पावडर घेतलेली आहे आणि हिची प्राईज आहे काहीतरी सातशे पंचेचाळीस रुपये. तर आपण जे कन्सिलर लावलेलं आहे त्याला ही कॉम्पॅक्ट पावडर अशी छान असं लॉक करते आणि हलक्या हाताने आपल्याला चेहऱ्यावरती ब्रश फिरवून घ्यायचा, जास्तही नाही. तर कॉम्पॅक्ट पावडर मी मानेला, कानाला सगळीकडे व्यवस्थित अशी लावते, जेणेकरून कलर चेंज होणार नाही मानेचा, चेहऱ्याचा किंवा कानाचा. तर सगळीकडे व्यवस्थित अशी मी लावून घेते एकदम हलक्या हाताने. तर इथं आपला बेस मेकअप जो आहे ना तो झालेला आहे. तर सगळ्यात अगर अगोदर नंबर वन आपण प्रायमर लावलं, त्यानंतर आपण फाउंडेशन लावलं, फाउंडेशन लावल्याच्या नंतर आपण प्रायमर लावलं आणि प्रायमर आणि फाउंडेशनला लॉक करण्यासाठी इथं आपण कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा लावून घेतलेली आहे आता. तर छान असा आपला बेस इथं करून झालेला आहे मेकअपचा. तर खूप छान असा स्वातीचा चेहरा फ्लॉलेस दिसायला लागलेला आहे मस्त. तर काही काहींचे चेहरा खूप जाड असतो किंवा मग गालाच्या तिथं जास्त म्हणजे थोडंसं अशी चरबी लोंबलेली असते. तर चेहऱ्यावर कट्स दिसण्यासाठी काही काही कॉन्टरिंगसुद्धा करतात, म्हणजे ज्याला येतं किंवा मग ज्याच्या चेहऱ्याला गरज आहे त्याला करतात, पण इथं आम्ही नाही करत. चेहरा स्लिम दिसण्यासाठी करतात, चेहऱ्यावर जे गालाच्या साईडला वगैरे कट्स दिसण्यासाठी करतात, म्हणजे थोडक्यात पातळ लुक दिसण्यासाठी, एक स्लिम लुक दिसण्यासाठी कॉन्टरिंग केली जाते चेहऱ्यासाठी. आणि त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे हे न्यूडचं आय पॅ आय शॅडो पॅलेट आहे. तर आय मेकअप आम्ही जास्त करत नाही, एकदम लाईट असा मॅचिंगच्या अकॉर्डिंग थोडंसं लावत असतो, कारण जास्त आम्हाला आय मेकअप डार्क आवडत नाही, त्यामुळे आम्ही करतही नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता जसं पाहिजे तसं, पण आम्ही दरवेळेस स्किपच करतो. काही लग्न वगैरे असेल तरच त्यावेळेस थोडासा डार्क करतो, पण असं एरवी करत नाही आय मेकअप, नॉर्मल मेकअप असतो आमचा. त्यानंतर ज्यांच्या ॲब्रो खूप म्हणजे पातळ असतात, खूप फेंट असतात, तर त्यांनी नक्की ना ॲब्रो आपल्या फील कराव्यात. तर इथं स्वातीच्या ॲब्रो खूप डार्क आहे, तर त्यामुळे मी काही जास्त आय मेकअप मेन मीन्स तिला सूट होत नाही, त्याच्यामुळे जास्त आय मेकअप आम्ही करत नाही, दोघींनाही सूट होत नाही. डोळ्यामध्ये एक इचिंग होते वेगळ्याच प्रकारची, त्यामुळे आय मेकअप आमचा नसतोच. असाच फाउंडेशन आणि कन्सिलर वगैरे लावून नॉर्मल असा मेकअप केला जातो. तर डोळ्याचा मी इथे मेकअप काही जास्त केलेला नाही आहे. त्यानंतर मी ना नोजला असं स्लिम लुक देण्यासाठी, नोजला असं नाकाला टोक दिसण्यासाठी ना छान असा हायलायटर लावलेला आहे, सिंपल बोटाला घेऊन असा शेप दिलेला आहे, तुम्ही पाहिलं असेल. आणि त्यानंतर मग गालावरती सुद्धा मी जे हायलायटर आहे ते नॉर्मल लावून घेतलं, चीन एरियावर सुद्धा लावून घेतलं आणि थोडंसं फोरहेडला सुद्धा लावून घेतलं. आणि जी पण लिपस्टिक आपण यूज करतो ती त्यानंतर लावली तरीही चालेल. जे पण म्हणजे असं नाही की आम्ही जे प्रोडक्ट वापरले ते तुमच्या घरामध्ये जे पण असतात लिपस्टिक, ते वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्यांकडे शेड असतात सगळ्याच लेडीजकडं, ते कुठलीही वापरली तरी चालेल, जी तुम्हाला बेस्ट वाटते ती.
आणि इथे मी जे हायलायटर घेतलेलं आहे ते सुद्धा पी एस सीचंच हायलायटर आहे आणि खूप छान असं हे हायलायटर आहे. हे सुद्धा खूप दिवसापासून आम्ही वापरतो. तर याची सुद्धा पाय प्राईस काहीतरी नऊशे पंचवीस का नऊशे पंच नऊशे पंचवीस रुपये आहे. सॉरी, इथे दिसतंय पण खूप फेंट दिसतंय. तर नऊशे पंचवीस रुपयाची प्राईज आहे आणि ह्यालासुद्धा घेतलेले आम्ही साडेतीन ते चार वर्ष झाले. तर खूप असा याचा उपयोग नसतो, त्यामुळे भरपूर दिवस हे टिकतं आणि छान असा मेकअपचा बेस तयार झालेला आहे. नंतर जो पण आपले टिकली म्हणा किंवा मग आपली ज्वेलरी म्हणा ती घालून घ्यायची आणि हेअरस्टाईल सगळ्यात शेवटी करायची, कारण मग शेवटी केल्याच्या नंतर हेअरस्टाईल छान अशी राहते. मेकअप अगोदर करून घेतला ना की मग हेअरस्टाईल सगळ्यात शेवटी आम्ही करत असतो. तर मेकअप इथं झाला आहे आणि खूप सिम्पल आणि अशी क्विक ही हेअरस्टाईल आहे. ह्या हेअरस्टाईलसाठी खूप अशा कमेंट्स आलत्या की ताई तुम्ही तुमच्या दिराच्या लग्नामध्ये कशी हेअरस्टाईल केली ती आम्हाला सांगा प्लीज. तर तीच दाखवतो, अगदी तुम्हाला पाच मिनिटसुद्धा लागत नाहीत ते हेअरस्टाईल करायला. जर तुमच्याकडे क्रिम्पिंग मशीन वगैरे असेल तर तिच्या हेल्पने तुम्ही केसांना अगोदर तुम्हाला जसं फ्रंटने सेट करायचं तसं करू शकता. तर स्वातीचा सिम्पल पफ आहे तर तिने तो घालून घेतला आहे. अगदी झटकीपट तुम्हाला दाखवतोय, त्यामुळे शॉर्टकटमध्ये दाखवतोय. तर हे पहा, असं हेअर एक्सटेन्शन्स असतं आणि हे सातशे रुप साडेचारशे रुपयाची प्राईज आहे. तर हे आम्ही शॉपमधनं घेतलं होतं, ऑनलाईन वगैरे नाही. नाहीतर तुम्ही म्हणता ताई लिंक द्या, तर होलसेल शॉप आमच्या इथं मी आमच्या इथं आहे कॉस्मॅटिक्सचं, तर तिथनं आम्ही घेतलं होतं. आणि यामध्ये हे हायलाईटवाला आहे, प्लेन ब्लॅकसुद्धा मिळतं, पुन्हा थोडंसं म्हणजे तीन शेड असतात त्याच्यामध्ये. तर हे हायलाईटवाला आहे, एक जेट ब्लॅक आणि एक सिम्पल ब्राऊन असे तीन शेडमध्ये असतं. तर हे आम्ही हायलाईटमध्ये आणले होते दोघींना दोन. तर खूप इझी पटकन हे लागलेले जातं. याला क्लिप असतात, क्लिप बेस असतं याला, तीन ते चार क्लिप असतात आतमध्ये. आणि असं नाही की हे निघतं लावल्याच्या नंतर, असं नाही. आम्ही लग्नामध्ये लावून डान्ससुद्धा केला आहे आणि दिवस दिवसभर हे आमच्या डोक्याला होतं, त्यामुळं खूप असं काही वाटत नाही. आणि हेवीसुद्धा नाही आहे, खूप लाईट वेट आहे. तर यापेक्षा लांब लांबसुद्धा मिळतात, पण ते थोडंसं त्याचं वजन असतं, आपण कॅरी करू शकत नाही इझिली. तर हे म्हणजे थोडेसे शॉर्ट आहे तर त्यामुळं कॅरीसुद्धा होतं आणि मग आपल्याला हेवीसुद्धा वाटत नाही. तर जे आपले केस आहे ना ते नॉर्मल आम्ही अगोदर बांधून घेतले, कारण काय होतं अगोदर ज्यावेळेस फर्स्ट टाईम लावलं होतं ना त्यावेळेस खूप आतल्या केसांचा गुंता झालता. म्हणून नेक्स्ट टाईम आम्ही काय केलं की आतल्या केसांचा व्यवस्थित असं वो बांधून घेतला आणि वरनं हे क्लिप बेस आहे असं फक्त टक करून असं लावून दिलं. तर मग तुम्ही म्हणता हे तर दिसणार, तर बिलकुल नाही. याला आपण जे आपले हेअर ॲक्सेसरीज आहे ना त्याने पूर्ण झाकून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते मी आता कसं. तर तुमच्याकडे जे पण हेअर ॲक्सेसरीज असतात, हे बघा, हे आता असं ओपन दिसतंय तर कळून येते की काहीतरी लावलंय. पण आता हे तर मी हेअर ॲक्सेसरीज लावली की बिलकुल काही असं वाटणार नाही की यांनी काहीतरी लावलंय म्हणून. तर मस्त असं यू पिनांनी मी सेट करून घेणार आहे हे. तर आजकाल ना हे जे हेअर एक्सटेन्शन्स आहे ना याचा खूप ट्रेंड चाललेला आहे. जे कर्लवाला आहे ते अगोदर स्टार्टिंगला जे स्ट्रेटवाले होते त्याचा ट्रेंड चालू होता आणि आजकाल हे कर्लवालं चाललंय, तर खूप छान दिसतं. ब्लॅकपेक्षा ना हे जे हायलाईटवालं आहे ना ते खूप सुंदर दिसतं. तर आता आमच्याकडे काही फ्रेश अशी फ्लावर्स नव्हते त्यामुळे मी हे लावलं. पण आम्ही जे मामाच्या मुलाच्या लग्नामध्ये लावले होते ना ते जिप्सो आणि आर्किड असं ते फुलांची नावं आहे, तर ते दोन कॉम्बिनेशनमध्ये आम्ही लावली होती. तर आता तुम्हाला दाखवायला मी सिम्पल जो घरामध्ये हे जे हेअरस्टाईलचे ब्रोच आहेत, हे हेअर ॲक्सेसरीज, त्यांनीच मी तुम्हाला दाखवले की आपण जिथनं लावलं ती जागा कशी कव्हर करायची जेणेकरून समजून येणार नाही की काहीतरी लावलंय म्हणून. तर पाहू शकता तुम्ही फायनल लुक किती छान आले. आणि मध्ये मध्ये पण तुम्हाला आणखी काही छोटी छोटी फ्लावर वगैरे लावायचे असतील तर युपिनाच्या हेल्पने किंवा मग कशानेही तुम्ही म्हणजे सेट करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. तर सिम्पल आम्ही तर असंच ठेवलं होतं, लग्नामध्ये एक्स्ट्रा काही केलं नव्हतं. तर किती छान दिसते पहा इथे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी थोड्याशा ॲब्रो मी इथे फिल करते. तर ॲब्रो तरीचे डार्क आहेतच पहिल्यापासून, आमच्या दोघींच्या पण डार्क आहे, गरज लागत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे फिल केलेलं आहे. तर कारण ॲब्रो फिल करणं खूप महत्त्वाचं असतं, त्याशिवाय आपला मेकअप ना असा व्यवस्थित असं खोलून येत नाही. त्यामुळे मग ज्यांच्या जर फेंट आहे तर त्यांनी नक्कीच आयब्रो फिल करायला विसरू नका. आणि जे पण प्रोडक्ट आपण चेहऱ्यावरती लावतो, जसं की मी अगोदर पण सांगितलं, ते मानेवरती कानावरती सुद्धा लावून घ्यायचं व्यवस्थित असं. तर मैत्रिणींनो इथे तुम्ही पाहू शकता अगदी झटकीपट आणि इझी मेकअप अगदी कोणीही करेल असा आपला रेडी झालेला आहे. आणि ही हेअरस्टाईल तर कोणीही करू शकतं अशी आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होत्या की तुम्ही हे कुठनं मागवलं, कसं आहे, तुम्ही केसाची हेअरस्टाईल बऱ्याच मैत्रिणी तर मैत्रिणींना तर माहीतसुद्धा नाही आहे की अशा पद्धतीचे एक्सटेन्शन्स मिळतात. बऱ्याच जणींना नाही माहिती खरोखर. तर हे अशा पद्धतीचे ऑनलाईनसुद्धा खूप सारे मिळतात, शॉपमध्ये सुद्धा खूप आहेत. तुम्ही ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता, नाही तर शॉपमधून सुद्धा घेऊ शकता. छान आहे, व्यवस्थित वापर झाल्याच्या नंतर याला छान असं फोल्ड करून ठेवलं की छान असं राहतं हे, याला काहीही होत नाही. फक्त कॉम्ब करताना थोडीशी काळजी घ्यायची. आणि इथे जो मी मेकअप केलेला आहे तो बिलकुल लाईट मेकअप केलेला आहे, जसं की नॉर्मल पार्टीज, घरी सणावाराला सुद्धा बिलकुल असा डार्क मेकअप नाही आहे. ज्यावेळेस लग्न वगैरे असतो त्यावेळेस डार्क मेकअप थोडासा झाला तरी चालतं, पण घरगुती जे फंक्शन्स असतात ना त्याच्यामुळे थोडासा लाईट मेकअप केला की बिलकुल ओव्हर वाटत नाही. तर छान अशी आपली अगदी पाच मिनिटाच्या आत झटकीपट हेअरस्टाईल आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये मेकअप रेडी झालेला आहे. अगदी कोणीही करू शकेल असं. आपल्या ज्या मैत्रिणींना पार्लरचं अजिबातही नॉलेज नाही, ज्यांचा पार्लरचा कोर्स झालेला नाही, त्यासुद्धा घरी असा छान असा प्रोफेशनल मेकअप करू शकता. आणि मेकअप पूर्णपणे आपला डिपेंड असतो आपल्या हेअरस्टाईलवरती. तर अशा हेअरस्टाईलच्या ज्यांना हेअरस्टाईल येत नाही अशा हेअरस्टाईलच्या वेगवेगळ्या ॲक्सेसरीज आणून जर आपण घरामध्ये ठेवल्या एक चार पाच प्रकारच्या, तर आपण कधीही कुठलाही मेकअप करू शकतो. तर नेक्स्ट तर नेक्स्ट टाईम ज्यावेळेस तुम्हाला पाच मिनिटाच्या आत मेकअप दाखवू, दोन ते तीन स्टेपमध्येच तो मेकअप असतो, अगदी त्याला काहीही खर्च येत नाही, कुठलेही प्रोडक्ट लागत नाही. तर त्यामध्ये सुद्धा आंबाड्याची एक हेअर ॲक्सेसरीज आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवू आम्ही.
तर मैत्रिणींनो, हा होता झटकीपट एक पंधरा ते वीस मिनिटात केलेला मेकअप. आणि असंच आम्ही करत असतो दरवेळेस, छोटे मोठे जे फंक्शन्स असतात घरामध्ये, फॅमिली फ्रेंड, कुठं काही लग्न असो, तर अगदी आम्हाला किंवा आमच्या चेहऱ्याला ज्या गोष्टीची गरज आहे तेच आम्ही वापरतो. सपोज आता हिच्या आणि माझ्या दोघींच्या पण थ्रेडिंग खूप डार्क आहे, त्याच्यामुळे आम्ही ॲब्रो पेन्सिलचा यूज करत नाही. ॲब्रो तशा तर फील करायला पाहिजे मेकअपमध्ये, ते खूप जरुरी आहे. पण आमचं आहे डार्क, आमच्या दोघींच्या पण ॲब्रो खूप डार्क आहे, त्याच्यामुळे आम्ही गरज वाटत नाही आम्हाला ते करायची. आणि
ज्यांच्या विरळ आहेत ते करू शकतात नाही का, त्यांना गरज आहे तर ते करू शकतात.
ते लावू शकतात. आणि दुसरं एक म्हणजे तुम्ही म्हणताल की काजळ लावलं नाही, मस्कारा लावलं नाही, ते दोन्ही पण आमच्या डोळ्यांना सूट होत नाही. आणि डोळे दोघींचे पण मोठे मोठे आहेत, लांब, त्याच्यामुळे मग असं वाटतं म्हणजे आय मेकअप केला ना जास्त की आमचं वेगळंच एक लुक येतं, म्हणजे विचित्रच वाटतं.
हो हो म्हणजे आम्हाला तरी वाटत.
तर मेकअप करण्याची पण एक ट्रिक असते की जेणेकरून मेकअप फुटत नाही. आणि मेकअप झाल्याच्या नंतर एक स्प्रे असतो, जो की मेकअप लॉंग लास्टिंग राहण्यासाठी असतो, तर तो आता आमचा संपलाय, त्याच्यामुळे आम्ही काही म्हणजे दाखवलं नाही इथं की कसा मारायचा काय.
हम्म.
तर हाच होता एक सिम्पल मेकअपचा व्हिडिओ. जसं की बऱ्याच दिवसाची तुमच्या कमेंट्सच होत्या, तर काही नाहीये मेकअपमध्ये, कुणी अगदी घरच्या घरी म्हणजे असे प्रोडक्ट जर ठेवले ना आपण, एकदा घेतले ना आपण चार पाच हजार रुपये एकदा खर्च केला तर चार ते पाच वर्ष आपल्याला काहीच टेन्शन नसतं. मेकअपचं काय आहे, एका एवढ्याशा याच्यामध्ये आपण भरपूर मेकअप करू शकतो.
हो.
म्हणजे
आणि कुठेही जायचं असलं की आपल्याला वेळ फार कमी असतो शक्यतो, म्हणजे लेडीजला तर खूप वेळ कमी असतो, एक पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तासाच्या आतमध्ये सगळं काही उरकायचं असतं. तर मग असे प्रोडक्ट ठेवले आणि दरवेळेस तर आम्ही दोघी म्हणजे स्वतः स्वतःचा करत असतो, त्याच्यामुळे इथून मग शूट करायला पण टाइम भेटला नाही व्हिडिओ काढायला की आम्ही कसा मेकअप करतो. तर आता स्पेशली म्हणजे वेळ भेटलाय आणि मग घेतलाय.
वेळ म्हणजे काढलाय वेळ स्पेशली त्यासाठी.
<laughs>
एका ताईची फार कमेंट होत होती. तर हाच होता एक सिम्पल मेकअपचा. आम्ही काही जास्त मी काय म्हणजे आम्ही काही जास्त प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नाहीये, जे आम्हाला तुटकं फुटकं येतं तसंच तुमच्याशी जसं जसं शेअर केलंय, जसं आम्ही करतो तसं शेअर केलंय. निम्मे अर्धे प्रोडक्ट वापरलेत, निम्मे आम्हाला गरज नाही वाटत ते नाही वापरले. तर तर हाच होता आमचा एक छोटासा व्हिडिओ आजचा मेकअपच्या रिलेटेड. जर तुम्हाला मी केलेला मेकअप आवडला असेल स्वातीचा तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
हो, आणि असंच आम्ही म्हणजे शॉर्टकट शोधत असतो की जसं की हेअरस्टाईलचं पण आणि मेकअपचं की मेकअपचं पण.
हे जे फ्लावर्स आहेत लावलेले तर याचं पण हे जसं हे की जसं आर्टिफिशियल आहे, पण आम्ही जे लग्नामध्ये लावले होते बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई ते फ्लावर्स कुठले होते, तर ते जिप्सचे फ्लावर्स त्याला म्हणतात. तर पन्नास ते साठ रुपयाला त्याची एक स्टिक मिळते. तर काँग्रेस कसं असतं थोडक्यात ते काँग्रेसच एक आर्किड.
जिप्सो आणि आर्किड दोन्ही.
तर ते एका वेळेस आम्हाला ते जिप्सो नाही म्हणाले त्यावेळेस आम्ही काँग्रेस पण लावलं होतं. पण एवढंच आहे की काँग्रेस लगेच सुकतं आणि जिप्सो जसं की लॉंग लास्टिंग राहतं दिवसभर, दुसऱ्या दिवसापर्यंत म्हटलं तरी चालेल.
<laughs> हो
आर्किड आणि जिप्सोचं फुलांचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. जर अशा पद्धतीच्या हेअरस्टाईलमध्ये थोडंसं मागणं नॉर्मल लावले, गजरे लावायच्या ऐवजी आपण ते, तर खूप छान असं रिच लुक दिसून येतं.
हो, तुम्हाला पाहायला पण मिळत असतील की ब्राईड वगैरे आजकाल लग्नामध्ये वगैरे तेच चालले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.